अत्यंत ट्रॅफिक, खूप जास्त ट्रॅफिक. पपिया आमचा राजू आहे, काय करतोय?
बारक्या पोराला 5 रुपयाची कॅडबरी देऊन त्याच्याकडून एक राऊंड मारणारच माझा सक्का खास मित्र. त्याला 5 रुपयाचा लालच देऊन एक राऊंड मागितलाय.
ए विल्ली विल्ली मार, विल्ली मार.
कुठे फेडाल हे पाप,
ऐक.
कुठे फेडाल हे पाप.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Family Drama YouTube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा आलेलो आहोत नवीन व्लॉगमध्ये. तर आज 22 जानेवारी माघी गणपती आहेत. आता आम्ही ईशाच्या मामाच्या घरी आलेलो आहोत आणि तिथे ईशाच्या मामाच्या घरी गणपती बसलाय, माघी गणपती. आणि आता आम्ही तिकडे भजन करणार आहोत आणि आधी सगळ्यात आधी आम्ही पाया पडतो, आरती करतो आणि त्यानंतर आम्ही भजन पण करतो आणि आमचे भजनचे सगळे व्लॉग्स येतील. आणि कोकणी माणूस म्हणल्यावरती कोकणी पद्धतीने कशी आरती होते आमच्या स्टाईलमध्ये, ती पण आम्ही आरती तुम्हाला दाखवतो.
Hi Isha.
हाय, हे घे.
Oh, thank you so much, thank you so much.
पाणी पुरवठा केंद्र.
नमस्कार. हो नमस्कार, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
घाबरावता का?
एकदम कमी का वाटतं?
मला तू राहू दे, बस झालं. किती आवाज पाहिजे?
एवढं जुगाड करतात ना, एक फक्त आता माईक, इथला माईक असतो बघ, त्याचा जुगाड करायचा.
जुगाड नाही भाई, माझ्याकडे तुम्हाला घ्यायला लागणार, तो नवीन घ्यायचा आहे. कर कर, परत कर, परत कर. असं माईक तर. बंधू हे काय करतोय?
बोल.
घे अक्षदा.
तर मंडळी, आता आम्ही भजनाला स्टार्ट करत आहोत आणि आमची आरती वगैरे झाली आणि आता प्रसाद पण खाऊन झालाय.
धन्यवाद.
आता आम्ही भजनाला स्टार्ट करतो.
दत्तावतारं नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णु ब्रह्मा ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. स्वामी समर्थाय नमो नमस्ते. स्वामी समर्थाय नमो नमस्ते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, समर्थ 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 समर्थ, श्री स्वामी समर्थ. पुंडलीक वरदा
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन ग्रामदेवता श्री देवगिरेश्वर श्री देवनारायण श्री देव वेतोबा श्रीदेवी सातेरी खाजना देवी आई भवानी हरी हर हर हर। बजरंग आ जय जय शिव शंकर शंभो शिव भोळा। जय जय शिव शंकर शंभो शिव भोळा।
जय जय शिव शंकर शंभो शिव भोळा। जय जय शिव शंकर शंभो शिव भोळा। जय जय शिव शंकर शंभो शिव भोळा।
व्याघ्रांबर तू जटाधारी तू, व्याघ्रांबर तू जटाधारी तू, गिरेश्वरा तू नटेश्वरा,
गिरेश्वरा तू नटेश्वरा, गिरेश्वरा तू नटेश्वरा। शिवशंकर शंभो शिव भोळा। जय जय शिवशंकर शंभो शिव भोळा।
शंकरनाथे त्या ताला ओम नमः शिवाय। जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही। जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही। स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी। स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी। सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी। दुःखावर सावली स्वामी, दुःखावर सुख हे स्वामी, कष्टावर बळ हे स्वामी, वेदनेचा स्वामी पुन्हा मज सावरी स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा स्वामी. स्वामी तुम्हा जगण्याला अर्थ, स्वामी तुम्हामुळे जगण्याला अर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे दैवत स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी समर्थ.
आता बाप्पाचा बघितला, मागे नको सरकू.
भक्तिभावे करूया पूजा, भक्तिभावे करूया पूजा. आला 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 पाहुणा घरी आला, गणराया आला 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 पाहुणा घरी आला, गणराया आला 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 पाहुणा घरी आला. भक्तिभावे करूया पूजा, भक्तिभावे करूया पूजा. आला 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 पाहुणा घरी आला, गणराया आला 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 पाहुणा घरी आला. आला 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 पाहुणा गणराया.